आणि सरकारमध्ये उरली असेल तर जे मंत्री आपल्या आजूबाजूला पैशाच्या बॅगा रिकाम्या ठेवून सिगरेटचे धूर सोडत बसलेले आहेत, त्यांच्यावरती कठोर कारवाई आणि चौकशी व्हायला पाहिजे. ज्यांनी गरीब कर्मचाऱ्यांवरती निर्घृणपणे हल्ला केला त्यांच्यावरती अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. ज्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती 150 एकर जमीन कशी आली हे कोणाला सांगता येत नाही, अशा शिंदे गटाच्या नेत्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. 150 एकर जमीन कोट्यवधी रुपयाची ड्रायव्हरच्या नावावर, असं ड्रायव्हर होण्याचं भाग्य सगळ्या महाराष्ट्राला लाभो या राज्यामध्ये. बरं, एक दिवस शिंदे सुद्धा म्हणतील की भुमरे, मला तुझा ड्रायव्हर कर. हो हो म्हणतील ते, किंवा अमित शहाकडे जाऊन सांगतील, मला तुमचा ड्रायव्हर करा. कारण